मंडळी, आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. आज मी आपल्याला संक्रांतीविषयी सांगणार आहे. आपण वर्षानुवर्षे ब्राह्मणाकडून संक्रांत ऐकत आहे, तर ब्राह्मण आता संक्रांत सांगत नाही, तर आपण मोबाईलवरच संक्रांत ऐकायचे आहे. ओम श्री गणेशाय नमः. पौष कृष्ण एकादशी अनुराधा नक्षत्रात गंडयोग सुरू असताना, बालवकर्ण सुरू असताना बुधवार तारीख चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्यास्तापर्यंत मकर राशीत प्रवेश करणारा आहे. या मकर संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार तारीख चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ आहे. ही मकर संक्रांत बालकरणावर होत आहे, म्हणून वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेले आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेले आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. दूध पित आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वासाकरिता नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेकडे पाहत आहे. Sankranti काळामध्ये दान धर्म, पुण्यकाळात नवे कपडे, गाईला घास, अन्न, तीळ, भांडे, वस्त्र, तूप, सोने, गाय असे दानधर्म गरीब गरजू यांना द्यावे. मकर संक्रांतीच्या वेळेस पुण्यकाळ असताना ह्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण तिळाचे जास्तीत जास्त दान करावे. कपडे, भांडे, तूप, ब्राह्मणाला शिदा, वस्त्र असे दान करावे. गाईला गुळ पोळी असा घास घालावा. पण मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी आल्यामुळं गाईला तिळगुळ हा घास घालावा, पोळीचा घास चालणार नाही.